सचिन भोसले. आणि हे जे बघा तुम्ही तिथं किती दुर्गंधी आहे आणि याची- यांनी आजार नाही होणार का? बाजूला घर आहे, लहान मुलं आहेत आणि इथं लहान मुलं किती आहे बघा, इथं लहान मुलं आहेत, इथं लहान मुलं आहेत. या मुलांना आजार होऊ शकते, आजारी पडू शकते. पालिकेला आम्ही विनंती कर, बरेच लोक इथं येतच नाही. किती घाण आहे बघा त्या ड्रेनेज मध्ये.
त्यात तोंड घातल्या पोरांनी. संगीता, बघ ना जरा संगीता.
आता पोरं बी म्हणजे आजारी पडण्याची शक्यता आहे काय लहान लहान मुलं. त्या ताईंच्या दारात ड्रेनेज आहे, कोणच येत नाही तर बघायला कोण येत नाही.
अहो हा
पाच वर्ष झाल्यानंतर पण नाही आलं कोण. आता इलेक्शनला मला वाटतं तीन वर्ष होऊन गेले डिले इलेक्शन नाही झालं.
हा हा
मग ह्या लोकांनी इथं बघितलं पाहिजे का नाही?
हा मग बघितलं पाहिजे ना.
तर इथं ह्या गल्लीत कोणच नाही.
आणि आम्हाला मत घ्यायला मागायला येता, मग हे आमची सोय करा ना जरा. आम्ही लय गरीब आहे अहो, आमची परिस्थिती खरोखर चांगली नाही.
त्यात
आम्ही इथं घर का बांधले तुमच्या ह्याच्यावरनी? आम्हाला घर नाहीत म्हणून बांधल्यात ना आम्ही. तुम्ही असं नाही ना करायला पाहिजे. सरकार आम्हाला मदत करावं, आमची इच्छा आहे बघा. आम्हाला इथनं कुठंतरी घर द्या, आम्ही इथं राहत नाही.
चालन ताईंचे असं मत आहे की चांगला एखादा फ्लॅट वगैरे द्या आणि इथून मग आम्ही हलतो, काय हरकत नाही.
हा, फ्लॅट नाही, पत्र्याचं दिलं तरी
नाही
पत्र्याचं जरी असलं तरी
चालेल.
नाही नाही नाही
नको
आम्हाला
असं
आम्हाला फ्लॅटच
चालेल.
अशा अशा गोष्टीला मी सहमत नाही.
पाहिजे म्हणून असं नाही.
मी सांगतोय तुम्हाला उचलायचं इथून कुठे तर पट टाकायचं, पत्र्याचं घर नाही बिलकुल.
हा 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 द्या ना. हा,
चांगलं असन तर त्याच्यासाठी मी सहमत आहे. तिकडे बी कुठे तर पत्र्याचं जाणार त्याच्या संकट मी सहमत नाही.
चांगल्या ठिकाणी द्या आम्हाला.
मी भांडणार, मी तुमच्या लोकांसाठी भांडणार आहे ताई.
हा, मग तेच आमच्यासाठी भांडला तर लय आशीर्वाद लागेल भाऊ, खरोखर
त्यांनी जर घर काढले तर
आशीर्वाद आमच्या लेकरा
आमचं
पलीकडे जशी सोसायटी
बाळांचा तुम्हाला
आम्ही
झाली ना
आशीर्वाद लागेल.
लय
म्हाडा, तशीच
आम्ही
त्रास आम्ही
झाली पाहिजे.
एक एक टायमाला ना असं रडतो आम्ही, या घाणीमुळे रडतो, पाणी पावसामुळे रडतो.
तीस वर्ष झाले दादा राहतो इथं. तीस वर्ष मी तर राहते.
ड्रेनेज लाईनीवर घर आहेत तर आम्हाला परिस्थिती पण नाही भाडं भरण्याची.
तो का ते घर माझं तिथं आहे. तीस वर्ष झाले मी राहते, पण अजून आमचं काय सोय नाही.
तीस वर्ष झाले राहताय तुम्ही, तीस वर्ष झाले, काही सुविधा नाही.
तीस वर्ष झालं काय सोय.
तुम्ही नागरिकांची अवस्था बघा. हे लहान लहान विद्यार्थी आहेत, हे तू भारताचं भविष्य आहे.
हा.
याच्यातून I I P S I S officer होणार आहेत आणि तुम्ही यांना जर सुविधा देत नसाल तर आम्हालाच आता आंदोलन घ्यायची वेळ येणार आहे. धन्यवाद.